आबा नमस्कार.
नमस्कार.
आज पाखऱ्याला आणलाय.
हो, आणलाय.
आज कसं नियोजन असणार आहे पाखऱ्याचं?
पाखरे आणि डोरलेचं हरणे पळणार आहे.
आज मैदानात तुम्ही आज उपस्थिती आहे सकाळपासून, काय सांगाल मैदानाविषयी?
काय नाही, प्रदीप शेठ म्हणले की देवीच्या दारात मैदान आहे, आपल्याला हेच मैदान खेळायचं, मग ह्या मैदानाचा पायरा केला आहे.
आणि एकवीरा देवीचा एक आशीर्वाद पण लाभणार आहे, काय सांगा?
हो, म्हणूनच इकडे आज नियोजन केलं.
मित्रांनो, साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे यांचा हिंद केसरी हरण्यासुद्धा या देहेरगावच्या मैदानात दाखल झालेला आहे.
दादा, नक्कीच आज मानाचं मैदान म्हणजे संपूर्ण आपल्या आगरी कोळी बांधवांसाठी किंवा इतर समाजातील लोकांसाठी आपले कुलस्वामिनी म्हणून जिला ओळखले जाते तिच्या पालखीनिमित्त एक चांगलं मैदान आणि मैदान पण एकदम चांगलं आहे. फाटी पण एकदम मस्त आहे. कसं काय नियोजन केलेलं आहे हरण्याचं, पायऱ्याचं वगैरे?
नियोजन परफेक्ट आहे आणि आई एकविराच्या आशीर्वादाने आपण ज्या वेळेस बैल घेतला त्यावेळेसपासून आपण इथं येता जात आहे. म्हणजे पाच पायरी चढून आईचा आशीर्वाद घेतल्याच्या नंतरच पुढं मैदानाला जायचो आणि कधी मैदान जर झाला तर वेल भेटली तर इथं आईला वापस नारळ ठेवून निघून जायचो. म्हणजे एक कुठेशीन तरी आपला आईवरती श्रद्धास्थान होता आणि आज ती वेळ आली का आईच्याच पायथ्याशी, म्हणजे आईच्या गावातच आणि घरातच मैदान आहे आणि तो खेळण्याचा आज आनंद काही वेगळाच असेल.
नेहमीच दादा आपण येत असतो इथे दर्शनाला आणि नक्कीच आज तिचंच दर्शन घेऊन त्यांच्याच मैदानामध्ये आलेलो आहे. कसं काय गट वगैरे, तास वगैरे कोणता असणार आहे?
आता आलो त्यावेळेस मी आईच्या पाच पायऱ्या चढून आणि खालती जी आईचा जो मंदिर आहे तिथं पायथा मंदिराला मी नारळ हाण्यावरून उतरून ठेवलेला आहे आईचं त्या पायरीशी आणि आता मैदानात आलो.
पायथा मंदिर.
नियोजन आज चांगलाच आहे, बघूया आता कशी काय गाडी पळाते ती. पहिल्यांदाच गाडी पळू राहिलो आम्ही.
मस्त.
शेवाले आबांचा पाखऱ्या, प्रदीप गीते यांचा आणि हरण्या. बघूया.
किती वेळ गटात मामा पळणार?
पावत्या तशा आपल्या 2-3 आहेत, कारण त्यांनी पण पावती टाकलेली होती, आपण पण 2 पावत्या टाकलेल्या होत्या. आता आपले जे बंडू नाना आणि सोमनाथ जगदले जे घाटावरचे नियोजन करते आहेत ते आल्याच्या नंतर कोणत्या नियोजन आपल्या कोणत्या तासाला कोणत्या घाटाला पलाचा ते आपण ठरवूया.
चालेल दादा, शुभेच्छा.
Thank you.
बापू नमस्कार.
नमस्कार.
आज पाखऱ्याला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे पाखऱ्याचं काय?
आज आहे मान भारत केसरी हरण्यावर नियोजन.
हरण्यावर नियोजन आहे चांगलं, त्यांच्या भागातलं मैदान आहे. आज काय सांगाल?
काय नाही, आता गुलालाची आशा करू, बाकी काय नाही.
किती वेळ गटात पळताना दिसणार आहे काय?
ते काय अजून असं माहित नाही, ते आबा आल्यानंतर ठरेल किती वेळ.
आबा पण येणार आहेत आज मैदान?
हो, आबा पण येणार आहे, प्रदीप भाऊ पण येणार आहे.
आणि किती वाजता निघालेला काय?
सकाळी 6 वाजता निघालो होतो आम्ही.
म्हणजे आज थोडंसं जवळचं मैदान आहे.
हो, जवळचं मैदान म्हणता येईल.
भागात मैदान म्हणजे त्यांना पण जवळ आहे आणि तुम्हाला पण जवळच आहे.
हो, पुणे जवळच मैदान.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव करण.
गाव आपलं?
आंबिवली पनवेल.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
आम्ही शिवराजला घेऊन आलो आणि सोन्या घरचीच आहे.
घरचीच गाडी पळणार आहे?
नाही नाही, वेगवेगळ्या पायऱ्यात आहेत.
कोण कोणावर पळणार आहे काय?
हे शिवराजला लोणावळ्यातलाच पायऱ्या आणि त्याला मुंबईचाच आहे आमच्या.
किती वेळ गटात पळणार आहे कोण?
अजून एक दोन गटात काढायचा चालला आणि एक 20मध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आदेश बोत्रे.
गाव आपलं?
हे वेहेरगाव इथलंच एक हां, गावचाच बैल आहे.
वेहेरगावचंच आहे. आणि कसं नियोजन आहे ह्याचं?
आत्ता 5 नंबर गटाला पळणार आहे, 3 नंबर तासावरती.
कोणासोबत पळणार आहे?
पैरा गेलेला आहे एक खालचा मुंबईचा बैल आहे, त्याच्यासोबत पैरा गेला. त्याचं नाव गणाबाई आहे.
गाणाबाई कोणासोबत पळणार आहे?
नावड्याचा बैल आहे, त्यांच्याबरोबर पळणार आहे आपला बैल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, बोपर्डी वाईकरांचा हिंद केसरी लाडू सुद्धा या वेहेरगावच्या मैदानात दाखल झालेला आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज लाडूला आणलाय आज?
हो.
किती वाजता निघालेला?
5 वाजता.
कसं काय नियोजन असणार लाडूचं आजचं?
आजचं नियोजन आहे सैतान.
कुठल्या गावचा?
किवळे हलवे.
केवळे हवेलीकरांचा सायकलवर पळणार आहे. किती वेळ गटात?
सहाव्या गटात.
आणि तास क्रमांक?
3.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.